भारतामधील टॉप 3 पिझ्झा ब्रँड्स. पिझ्झा म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं, हो की नाही? तिसऱ्या क्रमांकावर आहे smokin' joes pizza. 1993 साली मुंबईमध्ये सुरुवात झालेला हा ब्रँड आता भारतात अनेक शहरांमध्ये पोहोचला आहे. यांच्या पिझ्झाची खासियत म्हणजे थिक क्रस्ट आणि क्रिस्पी बेस. यांचा व्हेज पिझ्झा आणि नॉनव्हेज पिझ्झा दोन्ही प्रकारमध्ये भन्नाट टेस्ट मिळते. लोकांना त्यांचा स्पेशल बार्बिक्यू चिकन आणि तंदूरी पिझ्झा खूप आवडतो. दुसऱ्या क्रमांकावर आहे पिझ्झा हट. एक जागतिक ब्रँड जो भारतातही प्रचंड लोकप्रिय आहे. पिझ्झा हटने 1996मध्ये भारतात पाऊल ठेवलं आणि लगेच खवय्यांच्या मनात स्थान मिळवलं. इथला स्टफ्ड क्रस्ट, चीज बर्स्ट आणि पॅन पिझ्झा खवय्यांच्या खास पसंतीस उतरला. आणि सगळ्यांच्या आवडीचा भारतातील नंबर 1चा पिझ्झा dominos pizza. डॉमिनोज ही भारतातील सर्वात मोठी पिझ्झा चेन आहे. जवळपास प्रत्येक शहरात याची आउटलेट आहेत. डॉमिनोजची खासियत आहे म्हणजे त्यांचा 30 मिनिटात डिलिव्हरी गॅरंटी, स्वादिष्ट चीज बर्स्ट पिझ्झा आणि सतत येणारे ऑफर्स. तर ही होती भारतातील टॉप 3 पिझ्झा ब्रँडची यादी. तुमचा आवडता पिझ्झा ब्रँड कोणता? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.